ते साल होतं अठराशे एकोणसत्तर. एक गडद काळ्या अंधाऱ्या रात्री दोन मारेकरी आपल्या हातात नंग्या तलवारी घेऊन पुण्यातल्या बुधवार पेठेतल्या महात्मा फुलेंच्या घरात अगदी गुपचूप घुसले. अतिशय शांतपणे आवाज न करता, काहीही हालचाल न करता ते पुढे गेले. ज्योतिबा आणि सावित्रीबाई दोघेही यावेळी गाढ झोपलेले होते. पण कुठली तरी हालचाल झाली, थोडासा आवाज झाला, त्यामुळे ज्योतिबांना जाग आली आणि त्यांनी जोरात आवाज करून विचारलं, कोण आहे रे तिकडं, काय पाहिजे? तर तिकडून तेवढ्याच जोरात आवाज आला, आम्ही आलोय तुला संपवायला, आम्हाला सुपारी दिली आहे तुझी. महात्मा फुलेंनी आवाज दिला की मी तुम्हाला काय त्रास दिलाय, मी तुमचं काय वाकडं केलंय? ते मारेकरी म्हणाले, तुमचं काही चुकलं नाही, तुम्ही आमचं काही केलं नाही, पण तुम्हाला मारायचे आम्हाला पैसे दिलेत. महात्मा फुलेंनी विचारलं, किती पैसे दिलेत? तर मारेकऱ्यांनी सांगितलं, प्रत्येकी हजार रुपये. हे ऐकल्यानंतर Mahatma Phule बाहेर आले. ते या दोन्ही मारेकऱ्यांच्या समोर आले आणि म्हणाले, अरे वा, माझ्या मृत्यूने जर तुमचा फायदा होणार असेल तर हे घ्या माझे डोके. ज्या गरीब जनतेची सेवा करण्यात सद्भाग्य आणि धन्यता मी मानतो त्यांनीच माझ्या गळ्यावरून सुरी फिरवावी हे माझं सद्भाग्यच होय. चला आटपा, माझं आयुष्य दलितांच्या करताच आहे. कसं झालं तरी माझ्या मरणाने सुद्धा गरिबांचेच हित होणार, म्हणजे तुम्हाला हजार हजार रुपये दोघांना मिळणार. महात्मा फुलेंचं हे उत्तर ऐकून हे दोन्ही मारेकरी चमकले. त्यांनी आपल्या हातातल्या तलवारी आणि कुऱ्हाडी खाली जमिनीवर टाकल्या आणि त्यांनी आपले हात महात्मा फुलेंच्या समोर जोडले आणि महात्मा फुलेंना त्यांनी आपली सत्य परिस्थिती सांगितली. त्यातल्या एकाचं नाव होतं धोंडीराम कुंभार, तर दुसरा होता रोडे नावाचा एक रामोशी. हे दोघे देखील समाजातल्या खालच्याच वर्गातले लोक होते. या लोकांना महात्मा फुलेंच्या खुनाची सुपारी पुण्यातल्या काही कट्टर धर्मांध लोकांनी दिली होती, ज्यांच्या दृष्टीनं महात्मा फुलेंचं हे स्त्रियांच्या शिक्षणाचं कार्य किंवा दलितांच्या शिक्षणाचं कार्य हे धर्माच्या विरुद्ध होतं, हे एक पाप होतं आणि असं ज्यांना वाटत होतं त्याच लोकांनी महात्मा फुलेंना मारायचा चंग बांधला होता, त्यांनीच सुपारी दिली होती. पण Mahatma Phule ही अशी व्यक्ती होती ज्यांनी या दोन मारेकऱ्यांच्या पासून फक्त स्वतःचा जीवच नाही वाचवला, तर त्यांनी पुढे या दोन मारेकऱ्यांचं आयुष्य देखील बदलून टाकलं. इतकी जादू या व्यक्तिमत्वात म्हणजे महात्मा फुलेंच्यात होती. पुढं काय झालं ही अतिशय रोचक कहाणी आहे, ती थोडक्यात सांगतो. पण त्या अगोदर इथं हे सांगणं गरजेचं आहे की महात्मा फुलेंच्या खुनाची सुपारी एक हजार रुपये प्रत्येकी दोन मारेकऱ्यांना दिली होती. ही रक्कम जर आजच्या महागाईनुसार ऍडजस्ट केली तर त्याची तुलना आपण आत्ताच्या सोन्याशी करून बघू, म्हणजे ही रक्कम किती मोठी होती याचा एक अंदाज तुम्हाला येईल. अठराशे पन्नास अठराशे साठच्या काळात भारतात सोन्याचा दर साधारण वीस रुपये तोळा होता.
त्यावेळी प्रत्येकी हजार रुपये म्हणजे एकूण दोन हजार रुपये याप्रमाणे जर सोन्याशी तुलना केली तर आत्ता साधारण नव्वद लाख रुपये होतात. दलितांसाठी शाळा काढून त्यांना शिक्षण देणाऱ्या, या देशातल्या स्त्रियांच्या शिक्षणासाठी झटणाऱ्या, पुढाकार घेणाऱ्या एका संताचा खून करण्यासाठी नव्वद लाख रुपयांच्या इतकी रक्कम खर्च करायला पुण्यात कोण तयार होतं, हे मारेकरी कोण होते हे मात्र आज देखील समजलेलं नाही. ते मारेकरी कोण असू शकतात याच्याबद्दल मात्र अंदाज आहेत. खरं तर Mahatma Phule यांच्या काळात पुण्यातल्या बहुजन समाजाचे ते नेते होते. त्यांनी मनात आणलं असं तर या दोघांचं म्हणजे ज्या मारेकऱ्यांनी त्यांना मारायचा प्रयत्न केला त्यांचा काटा काढला असता, पण त्यांनी तसं न करता त्या दोन्ही मारेकऱ्यांना चांगल्या मार्गावर आणलं, त्यांना शिक्षण घ्यायला लावलं. त्यापैकी रोडे नावाचा जो रामोशी होता त्याला Mahatma फुलेंनी आपल्याच सोबत नेहमी ठेवलं. पुढे तोच Mahatma Phule यांचा अंगरक्षक झाला. त्यापैकी धोंडीराम कुंभार नावाचा जो मारेकरी होता तो पुढच्या काळात इतका अभ्यासू वेदशास्त्रातला एक मोठा पंडित झाला. या धोंडीराम पंडित यांनी वेदाचार नावाचं एक पुस्तक लिहिलं. ते पुढच्या काळात सत्यशोधक समाजाचे एक प्रचारक झाले. त्यांच्या पुस्तकावर खालील ओळी लिहिलेल्या आहेत. सत्यशोधक समाज पंडित धोंडीराम नामदेव स्वामी, श्रेणी कुडाळगी, शंकराचार्यांच्या संस्थेचे संन्यासी, मागासवर्गीयांसाठी प्रकाशित. म्हणजे Mahatma Phule ज्या प्रकारे आपलं आयुष्य जगले, जो संदेश त्यांनी दिला, जे कार्य त्यांनी केलं ते तथाकथित खालच्या जातींसाठीच केलं. त्यातून त्यांना समाजाच्या वरच्या थरात या सर्व लोकांना आणायचं काम त्यांनी केलं. त्यांच्या गुन्हेगारीचं किंवा त्यांच्या इतर अनेक समस्यांचं कारण हे शिक्षण आहे हे Mahatma फुलेंना समजलं होतं. या लोकांना जर शिक्षण मिळालं तर हे लोक अशा प्रकारची कामं करणार नाहीत हे ओळखणारे देखील कदाचित भारतातले पहिलेच समाजसुधारक Mahatma Phule होते. आणि म्हणूनच त्यांनी लोकांच्यात शिक्षण बिंबवायला सुरुवात केली आणि त्यातून परिवर्तन घडवून आणलं. शिक्षणच कसं सगळ्या गोष्टीच्या मुळाशी आहे हे सांगताना Mahatma फुलेंचा हा अखंड तुम्ही ऐकला असेल, तरी पुन्हा एकदा तो ऐका. Mahatma Phule म्हणतात, विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके सारे अनर्थ एका अविद्येने केले. म्हणजे मती, गती, नीती आणि वित्त या सगळ्या गोष्टी फक्त अज्ञानामुळे गेल्या किंवा झाल्या, शिक्षण नसल्यामुळे झाल्या. या गोष्टी Mahatma फुलेंनी सर्वात अगोदर ओळखल्या आणि त्याचा निकाल लावला. त्यांनी आपल्या हत्येसाठी आलेल्या दोन मारेकऱ्यांचा कसा कायापालट केला ते देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं. आज Mahatma Phule यांची जयंती आहे. Mahatma फुलेंची ही एकशे अठ्ठ्याण्णवी जयंती आहे. आणखी दोन वर्षानंतर Mahatma फुलेंच्या जन्माला दोनशे वर्ष पूर्ण होतील. या एकशे अठ्ठ्याण्णव्या जयंतीच्या निमित्तानं फुले हा हिंदी चित्रपट संपूर्ण भारतभर प्रदर्शित होतोय, तो तुम्ही जरूर पहा. याबद्दल जो काय वाद चालू असेल तो चालू असू दे, पण जास्तीत जास्त लोकांनी हा चित्रपट जरूर पहा. महाराष्ट्राच्या या महानायकाची कथा सर्वांच्या पर्यंत पोचली पाहिजे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर तुमचे प्रश्न जरूर विचारा.
चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana.